नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजची रेसिपी आहे बटाट्याची भाजी. तर बनवायला सुरुवात करूया. इथे मी घेतलं आहे कढीपत्ता, दोन ते तीन कांदे बारीक कट केलेले आणि एक टोमॅटो बारीक कट करून. त्यानंतर इथे जिरे, हळद, लाल तिखट, लाल काश्मीरी मिरची आणि गरम मसाला. वाटणासाठी हिरवी मिरची, अद्रक आणि लसूण घ्यायचा आहे. सर्वात आधी मी गॅसवरती कढई ठेवली आहे. त्याच्यामध्ये दोन ते तीन चम चम्मच तेल घातले आहे. तेल छान तापल्यानंतर आपण जिरे घालून घेऊया. जिरे छान फुलल्यानंतर आपण कढीपत्ता घालणार आहोत. त्यानंतर बारीक कट केलेला कांदा घालून घ्यायचा आहे. छान असा लालसर करायचा आहे कांदा, कमी गॅसवरच करायचा आहे. कांदा आता छान असा लालसर झालेला आहे आपला. तर त्यामध्ये आपण टोमॅटो घालून घेणार आहोत. टोमॅटो असं छान शिजून द्यायचा आहे. टोमॅटो शिजते तोपर्यंत आपण वाटण करून घेऊया. अद्रक, लसूण आणि हिरवी मिरचीची छान अशी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे, पाणी न घालता करायची आहे. टोमॅटो आता छान शिजून झाले आपलं. त्यामध्ये आता अद्रक, लसूण, हिरवी मिरचीची पेस्ट घालून घेऊया. हे आता छान असं मिक्स करून घेऊया. छान असं आता परतून झाले. त्यामध्ये मसाले घालून घेऊ. थोडीशी हळद, गरम मसाला, लाल तिखट आणि काश्मीरी लाल मिरची. छान आता मिक्स करून घेऊ. आता बटाटे आपण ह्याच्यात घालून घेणार आहोत. बटाटे छान असे मी स्वच्छ धुवून घेतले. मिक्स झाल्याच्यानंतर याच्यात थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालणार आहोत. आता चवीनुसार आपण मीठ घालून घेऊया. आता यामध्ये थोडंसं आपण दही घालून घेऊया. थोडंसं घालायचं म्हणजे छान चव येते. एक ते दीड चम्मच. हे छान आता मिक्स करून घ्यायचे. यामध्ये आता गरम पाणी घालायचं, थंड पाणी नाही घालायचं, गरमच घालायचं. भाजीला छान अशी आता उकळी आलेली आहे. आता त्यामध्ये आपण कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीर भरपूर घालायची आणि आता असंच कमी गॅसवर आपण उकळून घेऊया. छान अशी उकळून द्यायची आहे. आता छान असं शिजवून घेऊया आपण भाजी. छान अशी आता भाजी तयार झाली. पाहू शकता किती छान अशी तरी आली आहे.